नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की जेव्हा आता खूप धडपड करत असतो की कसंही करून नंदिनीचा आनंद निवास हे टिकून राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी तो त्या इन्व्हेस्टरकडे परत जातो, हातपाय जोडतो, त्याला खूप रिक्वेस्ट करतो, पण तरीसुद्धा आता ते भास्करचंच प्यादं असतं, त्याच्यामुळे तो काय ऐकून घेत नाही. जेव्हा आता खूप विचार करतो आणि त्याला नंदिनीची वारंवार काळजी वाटत असते की नंदिनीने किती जोपासले आनंद निवासला आणि ते आनंद निवास असं हातातून जाता कामा नये, काय करता येईल का याचं सोल्युशन तो काढण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला आठवतं जेव्हा नंदिनीला त्याने सरप्राईज दिलेलं असतं आनंद निवासचं मॉडेल बनवून, तेव्हा नंदिनी म्हणत असते की जीवा खूप छान आहे सरप्राईज, पण आनंदाच्या भरामध्ये तुम्ही आनंद निवासचा एक मजला वाढवलेला आहे. आता जीवा म्हणतो अच्छा, आणि तो सुद्धा खूप हसायला लागतो. ते गोड क्षण त्यांना आठवता, पण त्यातून त्याला एक हिंट मिळते की मी आनंद निवासचा एक मजला वाढवला होता आणि आता आनंद निवास पाडण्याची वेळ आली आहे, पण जर मी हा प्रोजेक्ट परत हातामध्ये घेतला आणि परत एकदा भास्कर काकांना सांगितलं की मला या प्रोजेक्टवरती काम करायचं आहे तर मी ते करू शकतो, असेही त्यांनी माझ्या सह्या घेतल्याच आहे, त्याच्यामुळे मी बांधलेलो आहे आणि मला त्या प्रोजेक्टमध्ये काम करणं गरजेचं आहे, नाहीतर मार्केटमध्ये अशी चर्चा होईल की मी कुठलंच काम हातामध्ये घेऊ शकत नाही आणि ते पूर्ण करू शकत नाही, म्हणून मला हे काम तर करायचंच आहे, पण मला त्याचबरोबर नंदिनीचा आनंद निवाससुद्धा तिला परत मिळवून द्यायचा आहे. म्हणून आता जीवा विचार करतो की हे प्रोजेक्टसुद्धा पूर्ण करायचं आणि नंदिनीचा आनंद निवाससुद्धा तिला परत मिळवून द्यायचं. यासाठी जीवा आता एक शक्कल लढवतो आणि विचार करतो की नंदिनीचा आनंद निवास जरी पडलं तरी त्याच जागेवरती तसंच आनंद निवास मी तिला परत बांधून देऊ शकतो, त्याच कल्पनेतलं, त्याच बांधणीचं आणि तशीच सगळी काही हुबेहूब आकृती असलेलं आनंद निवास मी परत एकदा तिच्यासाठी उभं तर नक्कीच करू शकतो. यासाठी मला कोणीही अडवू शकत नाही. त्या निमित्ताने माझं लो कॉस्ट हाऊसिंगचं स्वप्नही पूर्ण होईल आणि परत नंदिनीला त्याच जागेवरती आनंद निवाससुद्धा मिळवता येईल. असंही मी माझ्या प्रोजेक्टला नंदिनी लो कॉस्ट हाऊसिंग असंच नाव देणार होतो, त्यानिमित्ताने ते सुद्धा पूर्ण होईल आणि नंदिनीला आता रेंटवर आनंद निवास घेण्यासाठी गरजच पडणार नाही, कारण हे तिच्या हक्काचं आणि मालकीचं आनंद निवास असणार आहे.